गरीब व सामान्य लोकांना घर देण्याच्या आजही मोठ्या मोठ्या गप्पा मारल्या जातात आजही असे काही लोक आहेत की ज्यांना राहण्यासाठी घर नाही घरकुले मंजूर होतात परंतु बांधण्यासाठी वेळेवर बिल काढले जात नाही हे सध्याचे वास्तव चित्र आहे शेख नाशेर शेख आमीन माजी ग्रामपंचायत सदस्य व शेख हसीना नशेर विद्यमान सदस्य हे लोकांनी निवडून दिलेले लोकप्रतिनिधी असतानाही त्यांना घरकुलासाठी मोठा संघर्ष करावा लागला आहे मंजूर झाले होते परंतु बिल काढले नसल्यामुळे त्यांनी घर बांधण्यास काढले नाही जर घरकुलाचे बिल काढले असते तर आज त्यांना आपला जीव गमवावा लागला कंधार तालुक्यातील कोट बाजार येथील ग्रामपंचायत सदस्यासह दोघांना आपला जीव गमवावा लागला आहे कंधार तालुक्यात गेल्या दोन दिवसापासून मुसळधार पाऊस होत आहे चेहरालगत असलेला कोट बाजार येथे शेख नाशिर शेख आमिन हे माजी ग्रामपंचायत सदस्य त्यांना राहण्यासाठी पक्के घर अखेर मिळाले नाही शेख नाशिर विद्यमान ग्रामपंचायत सदस्य असूनही त्यांना घरकुलासाठी शेवटपर्यंत संघर्ष करावा लागला लोकांनी निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधीची ही अवस्था लोक असेल तर सामान्य नागरिकांची काय अवस्था असेल हे विचारलेले न बरे शेख नाशेर शेख आजीब माजी ग्रामपंचायत शेख हे घरात असताना रात्रीच्या बाराच्या पाठीमागील झाल्याची घटना कंधार तालुक्यातील कोट बाजार परिसरात घडली आहे या घटनेमुळे संपूर्ण कोट बाजारात हळहाळ व्यक्त केल्या जात आहे दोन दिवसापासून सतत कोसळत असलेल्या मुसळधार पावसामुळे हो। नदी नाले वाहून वाहत आहेत आणि आज मध्यरात्री कंधार तालुक्यातील ग्रामपंचायतीचे माजी सदस्य शेख नासर व त्यांच्या विद्यमान सदस्य असलेल्या पत्नी त्यांच्या घराची भिंत पळून दोघांचाही जागी दुर्दैवी मृत्यू झालेला आहे आज माझे कोडबजार तालुका कंधार इथे आमचे ग्रामपंचायत सदस्य विद्यमान ग्रामपंचायत सदस्य माजी ग्रामपंचायत सदस्य हसीना बेगम शेख नासिर शेख नासिर शेख अमीन हे दोघ नवरा बायको त्यांच्या राहते घरी त्यांच्या रूम मध्ये भीन कोसळून त्यांचे दुर्दैवानं मृत्यू झाला आणि दोन दिवसापासून सतत पावसामुळे ते भिंत दगड मातीची होती ते सकाळी सहा वाजता बघितल्या त्यांच्या दोघाच्या अंगावर भिन कोसून दोघांच्या दगड दुर्दैवानं मृत्यू झाला झाले घरकुल मंजूर होते सर आता त्यांच्या घरी तीन एक हसीना बेगम शेख नासर जे विद्यमान सदस्य होते आणि त्यांचे दोन मुलं अख्तर आणि मुसा तीन घरकुल मंजूर झाले होते मी त्यांना सतत म्हणायचे की बाबा ते तुम्ही घर बांधकाम चालू करा लवकर मग त्यांच्या म्हणणं असा होता की मला पहिला हप्ता पडल्यानंतर मी घरकुल बांधकाम चालू करतो पैसे नाही बिकट आणि गरीब होती ते आणि त्याला मी कालीच शिवाय दिलो दादा तुम्ही चालू करा घरकुल तर त्यांचे म्हणणं होते पहिला हप्ता आणि त्यांना घरकुल मंजूर तीन महिने झाले आणि डिपार्टमेंटची प्रशासनाची लापरवाही जबाब बेजबाबदारी आजपर्यंत त्यांना पैसे घरकुल टाकले नाही पहिला हप्ता टाकली नाही तशी तुम्ही ग्राम पंचायत समितीला त्याची मागणी केली सतत आपले आमच्याकडे ग्रामसेवक मंगनाळे साहेब आहेत त्यांना चर्चा केले तर पंचायत समितीमध्ये पण पं त्यांचा पहिला हप्ता पडला नाही त्यांची फाईल मंजूर करण्यासाठी फाईल पूर्ण तयार केले आणि स्वतः सदस्य असल्यामुळे भाई ते स्वतः पूर्ण गल्लीचे तीनशे घरकुल मंजूर झाले आमच्या जवळपास आमच्या ते सगळ्यांचे फाईल तयार करण्यामध्ये भाई सगळ्यात पुढे राहून करत होते पण त्यांच्या स्वतःच्या घरकुलसाठी त्यांच्या स्वतःला पैसे भेटले नाही पहिला हप्ता पडल्यानंतर मी घरकुल चालू करतो त्यांच्या त्यांच्याकडे पैसे त्यांची आर्थिक परिस्थिती बिघड होते, होते। परशा, परशा जाग झाली नाही आणि त्यांना पहिला हप्ता पडला नाही आणि ते कायमस्वरूपी बंद बन... <laughs> पडले <laughs> आता आमदार साहेबात एक फोन आला होता आमदार साहेब हिंदी बांधला चिकंदरभाईला आता बोलले आणखी प्रशासक म्हणून जेवढी मदत भेटेल तेवढी करूत म्हणून आणि इथं जादू साहेब पी आय साहेब आले तहसीलदार च्या पण येणार आहे ते लोक आले तर तहसीलदार बातमी खुर्ची डिपार्टमेंट लोक येणार आता आणि साहेबांचे म्हणणं आहे की कलेक्टर मार्फत कलेक्टर पर्यंत तुमची बातमी पोहोचली आणि सगळ्याला प्रशासक जेवढी मदत झाली तेवढीच घेतली